पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन ते नऊ जुलै दरम्यान घाना, त्रिनिदाद आणि टोबॅगो, अर्जेंटिना, ब्राझील आणि नामिबिया या देशांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात दोन आणि तीन जुलै रोजी ते घानाला भेट देणार असून या भेटीत ते द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा करतील. तीन दशकांनंतर भारतीय पंतप्रधानांची घाना देशाला भेट राहणार आहे. यावेळी ते घानाचे राष्ट्राध्यक्ष यांच्यासोबत चर्चा करतील. दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात ते त्रिनिदाद आणि टोबॅगोचे राष्ट्राध्यक्ष ख्रिस्टिन कार्ला कांगालू तसंच पंतप्रधान कमला पेरसाद बेसेस्सार यांच्याशी चर्चा करतील. तीन आणि चार जुलै रोजी त्यांचा या देशाचा दौरा राहणार आहे. सव्वीस वर्षातला हा भारताच्या पंतप्रधानांचा या देशातला पहिलाच दौरा आहे. यावेळी ते भारत, त्रिनिदाद आणि टोबॅगोच्या संयुक्त संसदेला संबोधित करण्याची शक्यता आहे. दौऱ्याच्या तिसऱ्या टप्प्यात ते चार आणि पाच जुलै रोजी अर्जेंटिनाचे राष्ट्राध्यक्ष झेवियर मिली यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा करून संरक्षण, कृषी, खाण, तेल आणि वायू, व्यापार आणि गुंतवणूक अशा विविध मुद्द्यांवर चर्चा करतील. दौऱ्याच्या चौथ्या टप्प्यात ते ब्राझीलला भेट देणार असून यावेळी ते राष्ट्राध्यक्ष लुईज इनाकिओ लुला डिसिल्वा यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा करतील. या भेटीत पंतप्रधान सतराव्या BRICS शिखर परिषदेलाही उपस्थित राहतील. ही परिषद रिओ the Janeiro इथं होणार असून त्यामध्ये वैश्विक मुद्द्यांवर चर्चा अपेक्षित आहे. दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी नामिबियाला भेट देणार आहेत. नऊ जुलै रोजी ते राष्ट्राध्यक्ष डॉक्टर नितुंबो नंदी दैतवाह यांच्याशी चर्चा करतील.